Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Job करणाऱ्या महिलांनी हाय क्लास, सोबर आणि स्मार्ट दिसण्यासाठी कोणत्या साड्या नेसाव्यात याबद्दल काही टिप्स पाहणार आहोत. अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या टीचर्स आहेत, मोठमोठ्या पोस्टवर आहेत किंवा बिझनेस करत आहेत. अशा ठिकाणी त्यांना साडी नेसावीच लागते. आजकाल तर ऑफिसमध्ये अनेक जणी आवडीने साडी नेसून जातात. त्यांना साडीमध्ये फॉर्मल, डिसेंट आणि स्मार्ट लुक हवा असतो. अशावेळी खादी कॉटन, कॉटन साड्या, कॉटन सिल्क साड्या, शिफॉन, क्रेप, खादी, लिनन, टसर, मलमल कॉटन अशा आरामदायी, लाईटवेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्यांची निवड करा, जेणेकरून अशा साड्यांमध्ये तुम्हाला दिवसभर आराम मिळेल आणि लुकही सुंदर दिसेल आणि अशा साड्या कॅरी करायलाही सोप्या असतात. साडीच्या प्रिंटबद्दल बोलायचं झाल्यास plain, printed, indigo printed, floral printed, Warli printed अशा प्रिंट तुम्ही निवडू शकता, ज्यामध्ये तुम्ही अगदी प्रोफेशनल दिसाल. ऑफिस वेअरसाठी साड्या या गडद रंगाच्या अजिबात घ्यायच्या नाहीत. पेस्टल म्हणजे फिकट रंगांच्या साड्यांची निवड करा. तसेच साडीसोबत साडीवरील ब्लाऊज कसा असावा बघा. ऑफिसवेअर साड्यांवर हे सिम्पल सोबर ब्लाउजेस बेस्ट असतात. तुम्ही ब्लाऊजचा गळा जास्त डीप न ठेवता नॉर्मल गळ्याचेच तुम्ही ब्लाऊज शिवून घ्यावेत. तुम्ही असे हाय नेकचे ब्लाउजेस, कॉलर नेकचे ब्लाउजेस शिवू शकता. गळ्यालगत असणारे असे नेक डिझाईन्स अगदी प्रोफेशनल आणि फॉर्मल लुक देतात. असे ब्लाउजेस तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. तुम्ही साडीवर स्लीवलेस, 3/4 कोपरापर्यंत बाही असलेले, बोटनेक पॅटर्नचे असे कोणत्याही प्रकारचे ब्लाऊज घालू शकता. तसेच ऑफिसवेअर साडीवरील ब्लाऊज हा जास्त डिझायनर वर्कचा नसावा. ब्लाऊजचा बॅक हा ओपन न ठेवता अशा पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या. ब्लाऊजच्या बॅकला जर तुम्हाला डिझाईन हवी असेल तर असे लेटेस्ट तुम्ही डिझाईन्स ट्राय करू शकता. तुमची साडी व ब्लाऊज जितका सिम्पल तितकाच तुमचा लुक सोबर आणि एलिगेंट दिसतो. तसेच प्लेन साडी असेल तर प्रिंटेड ब्लाऊज ट्राय करा आणि प्रिंटेड साडी असेल तर प्लेन ब्लाऊज तुम्ही असे कॉम्बिनेशन ट्राय करा, खूप स्मार्ट आणि सुंदर दिसाल. ऑफिस वेअर साड्यांवर कमीत कमी ॲक्सेसरीज केल्यास साडी अधिक आकर्षक दिसते. ऑफिसला जाताना तुम्ही सिम्पल हेअरस्टाईल करा. पोनीटेल किंवा सिम्पल वेण्या छान दिसतात. तसेच मेकअपही तुमचा न्यूट्रल असावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.